बाळापूर तालुक्यात मुलानंच बापाला जिवंत जाळलं. दारूच्या नशेत वडिलांशी वाद, रागातून कृत्य. दारूचे व्यसन असलेल्या मुलानं आजारी वडिलांना घरातच जिवंतपणे जाळल्याची घटना बाळापूर येथील लोटनापूर भागात घडली. या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून संशयितास अटक केली.
लोटनापूरमध्ये धनेगाव येथील अजाबराव बापूसा इंगळे वय 55 हे पत्नी व 3 मुलांसह मोलमजुरी करून भाड्याच्या खोलीत राहतात. काही दिवसापूर्वी अजाबराव यांना अर्धांगवायूचा झटका आला, त्यामुळे ते खाटेवर पडून होते. दरम्यान 14 जुलै रोजी त्यांचा मुलगा आकाश अजाबराव इंगळे वय 30 हा घरात दारू पिऊन आला. त्याची आजारी वडिलांशी बोलचाल झाली. वाद वाढत गेला व रागाच्या भरात घरातील पेटलेल्या चुलीतील आगीने आजारी वडिलांच्या खाटेला खालून आग लावून तो घरातून निघून गेला. खाटेवरील कपड्यांमुळे आग भडकली. वृद्धाला अर्धांगवायूमुळे शरीराची हालचाल करता आली नाही. या आगीत ते गंभीररित्या भाजले गेले. यावेळी घरात कुणीच नसल्यानं त्यांना मदत मिळू शकली नाही. त्यांना उपचारार्थ अकोला येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. कोतवाली पोलिसांनी वृद्धाच्या मृत्यूनंतर आकस्मिक मृत्यूची नोंद केली व तपास बाळापूर पोलिसांकडे वर्ग केला. बाळापूर पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा व तिन्ही मुलांची कसून चौकशी केली. दुसऱ्या क्रमांकाचा मुलगा आकाश याच्या विरुद्ध त्याचाच लहान भाऊ गौरव अजबराव इंगळे याने फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आकाश याला अटक केली. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.